आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
अंकित देशमुख यांची राजपत्रित वर्ग एक पदी निवड. दुष्काळी खटाव तालुक्यातील जायगावसारख्या डोंगर कपारीत राहणाऱ्या अंकित अशोक देशमुख यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग M P S C दोन हजार चोवीसच्या परीक्षेत राज्यात दहावा क्रमांक पटकावून राजपत्रित अधिकारी वर्ग एक क्लास वन अधिकारी पदाला गवसणी घालून जायगावसह सातारा जिल्ह्याचा नावलौकिक वाढवला आहे. उपजिल्हाधिकारी, D Y S P, A C S T, C O आदी राजपत्रित अधिकारी वर्ग एक या पदांसाठी त्यांना संधी प्राप्त होणार आहे. अंकित देशमुख यांचं प्राथमिक व माध्यमिक शिक्षण जायगाव येथे तर पुढील शिक्षण सैनिक स्कूल सातारा येथे झालं. त्यानंतर शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज कराड येथे बी मेकॅनिकल पदवी दोन हजार एकोणीसला घेतली. क्लास वन अधिकारी बनण्याचं स्वप्न लहानपणापासून मनात अंगीकारलं होतं. दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत सतत राज्यसेवा परीक्षा उत्तीर्ण होऊन दोन हजार एकवीसला बँक ऑफ इंडिया बँकेत शाखा अधिकारी तर पुढे लगेचच दोन हजार बावीसला मुंबई येथे विक्रीकर निरीक्षक पदावरती सध्या कार्यरत आहेत. अत्यंत साधी राहणीमान असलेल्या शेतकरी कुटुंबातील अंकित यांचे वडील अशोक विष्णू देशमुख हे यशवंतराव चव्हाण हायस्कूल जायगाव येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहेत. आई उच्च शिक्षित असून गृहिणी आहेत. जिद्द, चिकाटी आणि संयम याद्वारे प्रतिकूल परिस्थितीमध्ये मिळवलेल्या या घवघवीत यशामुळे सर्व स्तरातून अंकित देशमुख यांचं अभिनंदन होत आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.